सर्वांना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये रात्रीचं म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर, थोडक्यात जेवण झाल्यानंतरचं जे काही रुटीन माझं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बऱ्याच वेळा जेवण झाल्यानंतर म्हणजे पोटात भर पडली की आपल्याला कामं करण्याचा कंटाळा येत असतो, तर त्यामुळे तेच काम कसं व्यवस्थित, सोयीस्कर, रीतसर किंवा कंटाळा न येता आपण पूर्णपणे किचन आवरून आणि उत्साह हा कायम टिकवून ठेवला पाहिजे, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, कारण व्हिडिओ हा तुमच्या खूप उपयोगाचा पडणार आहे. I hope या व्हिडिओनंतर बघितल्यानंतर तुम्हाला रात्रीचा किचन आटोपण्याचा कधीच कंटाळा येणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आपल्याला कंटाळा कधी येत असतो एखाद्या कामाचा, ज्यावेळी एखाद्या गोष्टीची आपल्याला व्हॅल्यू अजिबातही कळत नाही. पण ज्यावेळी एखाद्या गोष्टीची व्हॅल्यू आपल्याला कळते ना, तर त्यावेळी आपसुकच जबाबदारीने किंवा कर्तव्याने आपण ती कामं करण्याचा प्रयत्न करत असतो. तर थोडक्यात सांगायचं जर झालं तर एखाद्या गोष्टीची व्हॅल्यू आपल्याला कधी कळते, म्हणजे समजा आपल्याला सकाळी किचनमध्ये काम करायचं आहे हे जर आपल्याला माहीत आहे, तर ती कामं करण्यासाठी आपल्याला बऱ्यापैकी भांड्यांची आवश्यकता आहे, किचन आपल्याला रेडी टू यूज असला पाहिजे. ही व्हॅल्यू जेव्हा आपल्याला कळते ना, तेव्हा आपसुकच रात्री आपल्याला रात्रीचा किचन आटोपण्याचा कंटाळा येणार नाही. म्हणजे थोडक्यात एक उदाहरण देते की जेव्हा आपण सायकल चालवत असू किंवा गाडी चालवत असू आणि समोर दुरून जर आपल्याला जर कोणीतरी येताना दिसत आहे, तर बऱ्यापैकी आपलं लक्ष असं असतं की त्या समोरच्या व्यक्तीला आपला किंवा गाडीचा धक्का लागला नाही पाहिजे किंवा सायकलचा धक्का नाही लागला पाहिजे. म्हणजे आपण खूप असं इमर्जन्सी किंवा खूप असं मनामध्ये निश्चय करून त्या व्यक्तीला वाचवण्याचा आणि व्यवस्थित सुरळीत गाडी चालवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण आपल्याला माहीत असतं तिथे आपण दिरंगाई जर केली तर समोरच्या व्यक्तीला लागेल किंवा आपल्या गाडीला काहीतरी त्रास होण्याची शक्यता आहे किंवा काहीतरी होईल, तर त्यासाठी आपण काळजीपूर्वक ती गोष्ट करत असतो. तर सेम कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा असतं. किचनमध्ये जेव्हा आपण काम करत असतो त्यावेळेस एखाद्या गोष्टीची जेव्हा आपल्याला व्हॅल्यू कळते ना, तर तेव्हा आपसुकच कंटाळा हा कमी येत असतो. आणि जेव्हा ती गोष्ट आपल्याशी रिलेटेड असेल, आपली स्वतःची गोष्ट असेल किंवा आपली स्वतःची जर एखादं काही काम असेल, तर त्या बाबतीमध्ये ना आपण खूप जास्त कॉन्शियस होऊन ती गोष्ट करत असतो. तर जेव्हा रात्रीचं आवरायचं असतं ना तर त्यावेळेस थोडंसं प्लॅनिंगनी जर आपण आवरलं तर कामंही सुरळीत होतात, उत्साह आपला कायम टिकून राहतो आणि आपल्याला आहे ना कामं करण्याचा कंटाळासुद्धा येत नाही. तर त्यासाठी ना मी काय करत असते, सगळ्यात पहिले जेव्हा किचन मला आटोपायचा असतो रात्रीचा तर त्यावेळेस ना समजा तुम्हाला वाटत असेल एखादं म्युझिक ऑन करायचं आहे कमी आवाजामध्ये तर तुम्ही तुमचं म्युझिक ऐकू शकता किंवा आपले व्हिडिओज असतात छान छान मोटिवेशनलसुद्धा व्हिडिओज आहे तर ते व्हिडिओसुद्धा एका बाजूला जर लावले ना तर तुम्हाला नक्कीच उत्साह वाटेल, काम करायला एक एनर्जी येईल. म्हणजे एक थोडंसं एनर्जी येण्यासाठी काहीतरी एनर्जी बूस्टर म्हणून आपण ऐकलं पाहिजे. किंवा समजा जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुमची मिस्टर वगैरे असतील, मुलं असतील तर त्यांच्याशी तुम्ही गप्पा मारू शकता, काही जोक वगैरे करून हसत खेळत जर कामं जर केली ना तर थोडंसं आपल्याला उत्साह येतो. तर एवढं जर जमत नसेल तर एखादं छोटंसं गाणं लावू शकता किंवा व्हिडिओ क्लिप ऐकू शकता किंवा आपले व्हिडिओजसुद्धा छान छान आहेत तर तेही तुम्ही ऐकू शकता की ज्यामुळे तुम्हाला काम करायला एक एनर्जी आणि उत्साह येईल. तर ते ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी टीप जी आहे ती म्हणजे सगळ्यात पहिले जे काही आपले स्वयंपाक झाल्यानंतरचे जे भांडे आहे ना ते स्वयंपाक झाल्यानंतर जर आपण क्लीन करून ठेवले ना तर रात्री जेवणाला आपल्याला कमी भांडे राहतात. म्हणजे जेवणानंतरचे जे काही भांडे असतात ना तर ते घासायला कमी असतात. जेव्हा एखादी गोष्ट कमी दिसते ना आपल्याला तेव्हा ती करण्याचा आहे ना कंटाळा येत नाही. लेस is always more हे मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं. तर त्यासाठी कमीत कमी पसारा काढण्याचा आपण प्रयत्न करायचा, कमीत कमी भांडे काढण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर आता जेवणानंतरचे जेव्हा आपण भांडे घासायला घेतो ना तर त्यावेळेस ना टिफिन बॉटल असतात, त्यानंतर जे काही बाकीचे आपले जेवणानंतरचे भांडे असतात, स्वयंपाक करण्याचे जे आपण भांडे वापरलेले असतात तेही असतात बऱ्याचदा. तर त्यातलं आहे ना खरकटं पहिल्यांदा काढून घ्यायचं. खरकटं काढून घेतलं ना तर भांडे ना आपल्याला डिरेक्टली घासण्यासाठी असतात. त्याचा उपयोग असा होतो, पहिली गोष्ट म्हणजे आपलं जे बेसिन आहे तर सिंक आहे ते चोकअप होत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सलग आपल्याला प्रत्येक भांडं घासायला मिळतं. प्रत्येक वेळी प्रत्येक भांड्यातलं खरकटं काढून मग ते डस्टबिनमध्ये टाकायचं किंवा आपण जो डबा केलेला आहे त्या डब्यामध्ये टाकायचं. मग त्याने ना कामाचा उत्साह कमी होतो. जर सलग आपल्याला सगळी भांडी घासायला असली ना तर कंटाळा येत नाही. तर त्यासाठी सगळ्यात पहिले भांडे जे आहे त्याच्यामधलं खरकटं काढून टाकायचं. खरकटं काढून टाकल्यानंतर मग ते भांडे ना मी सगळे बेसिनमध्ये ओढून घेत असते आणि त्यानंतर सगळ्यात पहिले मी किचन क्लीन करून घेत असते. जेव्हा आपण किचन क्लीन करतो ना, आता छोटे किचन असल्यामुळे आपल्याला भांडे ठेवण्याचा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे पहिल्यांदा किचन क्लीन करून घेतलं की आपल्याला एक मोठा प्लॅटफॉर्म मिळतो की जिथे आपण भांडे ठेवू शकतो. जर आपण पहिल्यांदा भांडे घासले आणि नंतर जर किचन ओटा जर धुतला ना तर आपल्याला भांडे ठेवायचा खूप सारा प्रॉब्लेम येतो. मग ते भांडे पडतात आणि मग ते पुन्हा उचला रे पुन्हा ठेवा रे, तर त्याच्यामध्ये पण आपल्याला एक कंटाळा येत असतो. तर त्यासाठी ना पहिल्यांदा मी किचन धुते, त्यानंतर भांडे सगळे सलग घासून काढते. म्हणजे एक मोठा प्लॅटफॉर्म पण मिळतो आणि वरती मी फॅन चालू करून दिला की पाणी पण निथरलं जातं. आता जेव्हा माझे भांडे घासून होतात ना तर त्यावेळेस सगळे भांडे ना व्यवस्थित, समजा एकावर एक काही पडलेले असतील भांडे तर ते मी सगळे असे व्यवस्थित रचून देते की जेणेकरून आहे ना पाणी सगळं निथरून जाईल. आणि भांडे सगळे घासून झाले की मग माझा जो बेसिन असतो किंवा माझा डस्टबिन असतो तर त्या डस्टबिनमधला कचरा, त्याच्यासाठी जी मी काही कॅरीबॅग वापरलेली आहे तर तिला गाठ मारून तो कचरा, ओला जो कचरा आहे तो बाजूला करून तो डस्टबिन व्यवस्थित क्लीन करून घेते. आणि त्याच्यानंतर आहे ना बेसिन जो आहे तो आपला सिंक पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घेते. म्हणजे एक काम पूर्ण हातावेगळं होतं आणि जेव्हा काम पूर्ण एक हातावेगळं होतं ना तर त्याचा जो उत्साह असतो किंवा आनंद जो असतो ना तो फार वेगळा असतो. तर त्याच्यामुळे ना सगळं व्यवस्थित असं क्लीन झालं की मग हे एक छोटासा जो कपडा आहे ज्याने आपण आपला किचन क्लीन करणार आहे तर त्याने छान मस्तपैकी ट्रॉल्या पुसून घेते. म्हणजे काही त्याच्यावर लेकरांनी हात लावला असेल किंवा काही पडलं असेल तर किचन ट्रॉल्या ज्या आहे त्याचे जे बाहेरचे शीट आहे ते पूर्णपणे व्यवस्थित साफसूफ करून घ्यायचे. आणि त्यानंतर थोडा वेळ मी आराम करत असते. म्हणजे प्रत्येक काम झाल्यानंतर एक काम माझं पूर्ण झालं की एक पाच ते सात मिनटं मी बसते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये मी किमायाशी बोलणं झालं किंवा स्पर्शूशी बोलणं झालं अशा माझ्या गोष्टी चालू असतात. तर ते झालं की मग त्याच्यानंतर ना छोटा किचन काउंटर टॉप जो असतो ना तर तो मी क्लीन करायला घेत असते. पण आज असं झालं की जो माझी मोठ्या किचनवर जी मी रॅक ठेवलेली आहे छोटीशी तर त्याच्यामध्ये ना ऑइल थोडंसं सांडून गेलेलं होतं. त्याच्यामुळे मग ती ऑइल ती रॅक पण आणि ती ऑइल डिस्पेन्सर बॉटल जे आहे ते सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं होतं. आणि त्यानिमित्ताने ना ती रॅक घासण्यालासुद्धा मुहूर्त लागून गेला. कारण की बऱ्याच वेळा मग असं होतं की ना आपण म्हणतो आता ही रॅक नंतर घासू नंतर घासू, असं माझ्या बाबतीतही एकदा दोनदा होत होतं. तर तिला छान मस्तपैकी मुहूर्त लागला तर ती रॅक पण घासल्या गेली, त्याच्यातलं सामान पण व्यवस्थित पुसून वगैरे झालं. तर छोटा किचन काउंटर टॉप मस्तपैकी क्लीन करून घेतला. कारण की काय होतं आपण मिक्सरचा पण वापर करत असतो दिवसभराचा, तर त्याच्यामध्ये काही बारीक कण वगैरे अडकलेले असतील किंवा मसाला वगैरे आपण जेव्हा करतो तर त्याचं पातळ ग्रेव्ही वगैरे असते ना ते त्या मिक्सरच्या त्या मधल्या भागामध्ये सांडून जाते. तर मग ते छान मस्तपैकी क्लीन करून घेतलं. आणि मी ना माझ्या बॉटल्स वगैरे ज्या आहे त्या सगळ्या असं एक छोटासा ट्रे तक्या तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ठेवून देते. म्हणजे ज्यावेळेस मला असा किचन काउंटर टॉप क्लीन करायचा असतो ना, फक्त तो ट्रे बाजूला करायचा, त्याच्या खाली छान मस्तपैकी पुसून घ्यायचं, पुन्हा ट्रे त्याच्या त्याच्या जागेवर लावू द्यायचा. म्हणजे थोडंसं आहे ना सुटसुटीत आणि ऑर्गनाइज्ड पण दिसतं आणि कामं पण आहे ना आपली पटकन होतात. त्यानंतर मग काय असतं माझं दुसऱ्या दिवशीचं मला जे काही स्वयंपाक बनवायचा असतो ना, तर त्याचं प्रिपरेशन थोडंसं मी रात्रीच्या वेळी करून ठेवत असते. म्हणजे सकाळी ना थोडीशी कामं सहजगत्या पण होतात, सुरळीत पण होतात आणि आपल्यावर आहे ना जास्त कामांचं स्ट्रेस पण येत नाही. तर ॲटलिस्ट आपल्याला दुसऱ्या दिवशी काय बनवायचं आहे याचा मी विचार करून ठेवत असते. तर आज आहे ना मी मटकी भिजत घातलेली होती. तर ती मटकी मला ॲक्च्युली रविवारी सकाळी बनवायची होती, त्यामुळे मी आजच ती भिजत घातलेली होती. म्हणजे तिला रात्रभर भिजवून दुसऱ्या दिवशी छान मस्तपैकी मोड येतील आणि रविवारी ती मला वापरायला मिळेल. तर मग मस्तपैकी ती ना भिजत वगैरे घातलेली आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं न चुकता जी मी गोष्ट करत असते ती म्हणजे माझं गॅसचा जो स्विच आहे तो झोपण्या अगोदर मी ऑफ करून ठेवते. आणि तो केल्यानंतर मग माझा बऱ्याचशा कामांना आहे ना दी एंड लागतो. कारण किचनमध्ये मग इतर स्वयंपाक करताना काही छोट्या मोठ्या गोष्टी इथं तिथे जर ठेवल्या गेल्या, मग टॉवेल असेल किंवा काही लाईट गी सध्या ना लाईट जाण्याचं प्रमाण खूप वाढतं आहे, तर मग मेणबत्ती वगैरे इथं तिथे काही असेल तर मग ते त्याच्या त्याच्या जागेवर नेऊन ठेवणं, त्यानंतर किचनचा कपडा व्यवस्थित सुकत घालणं असं करते. आणि त्यानंतर एकदाचा म्हणजे किचनमधले कामं माझी आटोपली की किचनची लाईट माझी स्विच ऑफ होऊन जाते. तर मग जेव्हा किचनचा लाईट मी स्विच ऑफ करते तर त्यावेळेस ना मी अगोदर एक बॉटल जी असते ती भरून घेते, एक लिटरची बॉटल मला यांनी आणलेली आहे आणि यांना दोन बॉटल आहे की ते त्यांच्या ऑफिससाठी नेत असतात. तर मग ही एक लिटरची बॉटल एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी असं दोन लिटर पाणी, इतर पाणी पिण्याच्या व्यतिरिक्त मी हे दोन लिटर पाणी कंपल्सरी पित असते. सकाळीसुद्धा माझं जेव्हा जेवण वगैरे होतं किंवा नाश्ता असो किंवा सकाळी कधीही जेव्हा मला वेळ मिळेल ना, निवांत होते मी जेव्हा, तर त्यावेळेस ती एक लिटर बॉटल भरून घेते आणि थोडं थोडं करून आहे ना पाणी पित असते. आणि रात्रीसुद्धा माझे सगळे कामं आटोपले का मग स्पर्शू पण झोपलेली असते, मग त्यामुळे तिची मला काही म्हणजे असं नसतं मध्ये मध्ये येणं मला दे पाणी असं, कारण लहान लेकरांचं कसं असतं, पाणी बघितलं की पहिल्यांदा त्यांना पाणी द्यावं लागतं, मग त्यामुळे ना तो डिस्टर्बन्स असतो ना तो मला नसतो. आणि मग संध्या रात्रीच्या वेळी ना मी मस्तपैकी ते पाणी घेऊन आणि थोडं थोडं मस्त बसून पिते. त्याच्यामुळे ना मला थोडीसं फ्रेशनेस पण वाढतो, माझी एनर्जी पण वाढते. आणि जर समजा काही दिवसभरामध्ये काही डिहायड्रेशन किंवा कमी पाणी पिण्याचं जर प्रमाण झालं असेल तर ती पातळी पण मेंटेन व्हायला मदत होते
आणि छान मग रिलॅक्स झाली.
आणि त्यानंतर ना मग मला थोडासा वेळ हवा असतो माझ्या स्वतःसाठी, पाच ते दहा मिनटं.
मग पाणी वगैरे पिऊन झालं की मी छान मस्तपैकी ना थोडंसं चेहरा वगैरे वॉश करत असते, त्याच्यामुळे थोडंसं फ्रेशनेस, कारण की ना आपण किचनमध्ये जेव्हा उभं राहतो ना तेव्हा आपसुकच आपल्याला थोडंसं थकल्यासारखं पण होते, तर तो थकवा निघून जाण्यासाठी ना थोडंसं चेहऱ्यावर पाणी वगैरे मारते, म्हणजे मला छान फ्रेश वाटतंय. आणि एवढ्या ह्याच्यामध्ये मी आता काय करते की थोडंसं रात्रीचे झोपण्याच्या अगोदर ना केस विंचरत असते आणि केस विंचरण्यासाठी ना मी एक ते दोन थेंब खोबरेल तेल जे असतं ना तर पॅराशूट ऑइल ते थोडंसं केसांच्या मुळाशी लावते की जेणेकरून आहे ना थोडीशी मसाज झाली ना तर आपल्याला शांत झोप पण येते आणि आपलं मन पण फ्रेश व्हायला किंवा आपल्याला थोडंसं उत्साही व्हायलासुद्धा मदत होत असते आणि थोडीशी शांत झोप पण लागते. तर त्याच्यासाठी छान मस्तपैकी ऑइलिंग करते, त्यानंतर केस विंचरते आणि ना एक छान मस्तपैकी ना वेणी टाकते. त्याच्यामुळे ना माझी केस गळती पण बऱ्यापैकी कमी झाल्याची आता मला दिसून येते. मागे मागे थोडीशी जास्त केस गळती वाटत होती, तर मी आता ऑइल पण जे वापरते आहे तर ते ऑइल पण मी बऱ्यापैकी केसांमध्ये लावत असते आणि रात्रीच्या वेळी पण हा उपाय केल्यामुळे ना केस गळती बऱ्यापैकी माझी कमी व्हायला मदत झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला माझं रात्रीचं जेवणानंतरचं रुटीन आवडलं की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने आवरल्यामुळे ना आपला उत्साह पण कायम टिकून राहतो, स्वतःला वेळ दिल्याचं फिलिंग पण येतं.
तर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.